तर आज परत इलो मित्राच्या घराकडे. ते उघडो बघा.
ब्लॉग करतो.
आणि आज आणलं वडापाव पुन्हा एकदा. गिरे गरम गरम वडो केवढा होतो बघा.
काय घेतलास काय वडे?
काय रे ते
नारिंग्रे ना नारिंगरेवाल्याकडे घेतलास काय?
मॅच चालू पण आणि नारिंग्र्यातलो होतो. काय म्हणतं वडापावचं नाव काय? कोणी कोणी खाले ना ते सांगा. दिव्यात
वडापाववाल्याचं नाव माहित नाही का?
नाव सांगा आमका.
नारिंगरेवाला
नारिंगरावलो हा वडा दिव एका दिव्यात
शेजवान चटणी होईते की
नको एवढा तिखट तिखट आहे बघ,
नको.
भारी तिखट हा.
सर आपको देखो ना, व्हाट्सएप पे लिंक भेजा आपके नंबर पे, उसको प्रोसेस करो, प्रोसेस करो मैं रहेगा तो कॉल करूँगा.
दिव्यात हा नक्की खंय तो सांगू शकत नाही पण
ठीक है.
इशला.
ओमकार नगर.
हा
ओमकार नगर.
हा ओमकार नगरमध्ये नारिंग्र्यातलो आपलो पोरगो.
तो नाही, तो ओमकार तो खया माहिती आहे.
हम्म ओमकार नगरमध्ये ना. बस खाली बस रे.
टर्निंग
हा तो खंयतरी हा तो बघा तुमका तर वडापावचं नाव समजा सांगा. हे बघा एवढी चटणी एवढी एवढी देत आहे बघा. ही कसली तरी चटणी दिल्या ना सोयीन बस मेले. तू काय वडापाव सपवल्यान पण मॅच चालू आहे.
बोल.
तर आता वाजलेच बारा आणि टर्फला आम्ही खेळायला आलोय आणि एक सिरीज हरलोय.
पिन ना होय सरळ सोडा ना तुम्ही.
तिथले हा तो मगाशी मी काय सांगलं, सगळे बॉल पायात ब्लॉक जाऊन दे, तरी पण तो नो बॉल आपटतो शॉटला.
हे चिंता ही तुझी बॅग का?
हां माझी
अरे ते का अरे ते का मगाशी पहिले ओव्हर टाकली ना तेव्हा ते सांगतोय सगळे ब्लॉक जाऊन दे, आणि पहिलंच नो बॉल टाकला.
हे रन किती झाले? हे चिंता ही तुझीच आहे ना?
हो हो माझी.
हे रन किती झाले?
एवढी आता एक तिसरं टाइम टर्फला ब्लॉक बॉल
कप्तानचा चेहरा बघा, एक सिरीज हरलोय.
कप्तान हो हो कप्तान हो बाय हो बाय, ह्याच्या तोंडात घ्यावा सगळ्यांनी. ह्याच्या तोंडात द्यावा ह्याच्या तोंडात द्यावा सगळ्यांनी, ह्याच्या तोंडात द्यावा.
म्हणजे तोंडात मारा म्हणता तो गौरव.
तोंडात मारा ना.
एक सिरीज हरलोय, दुसरी सिरीज पण आपण हरणार की जिंकणार समजू शकता तुम्ही याच्यावरून काय ते.
दुष्काळ पडलेलो आता.
हरू किंवा जिंकू सगळे कोकणी मारणार.
मारणार
तुझी बॉलिंग आज पडत नाही, तू काय सांगू शकतोस?
येणार.
बॉल ओलो. अरे
बॉल ओला आहे. बॅट्समन आमचे बॅट्समन काय बोलतील तर काय बोलू शकत नाही.
काय ना बोला, काय बोला ना, ह्यात नाही आता हेंका.
भाजी बॉलर
काय नाही बोलू शकत.
मी बोललोय तर काय घालतो. स्वतः बॉलर ओमकार पेडणेकर
दोन सि दुसरी सिरीज चालू आहे, जिंकू की हरू?
जिंकणार आम्ही.
ओके, हा कॉन्फिडन्स पाहिजे.
स्वतः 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 आता ओमकार पेडणेकर आणि योगेश चिंद योगेश चिंद्रकरचा दोघांचा आमचा परफॉर्मन्स आता चांगला असेल, आम्ही प्रयत्न करू.
ओके ओके. आणि अंपायर आमचे आहेत, हात दाखवा अंपायर. ओके, ह्याची ह्याची बॅटिंग बघा, हे बघा ह्याची बॅटिंग बघा, फक्त बॅटिंग बघा आणि कमेंट करा. बॅटिंग बघून कमेंट करायची. हे काय, हा बॉल झाला पाहिजे सिक्सला, नो बॉल असून सुद्धा. सांगा आता, सांगा आता, बघा बॉल कुठे पडेल बघा. हां हां ओके ओके, मारून दाखवा षटकार. षटकार तर नाही, चौकार गेला. आणि यश भूतकर खूप दिवसांनी खेळत आहेत. यश भूतकर जिंकू की नाही? हरणार. ओके, राहते बघा, एका वर्क करत असेल तर कमेंट करा.
लाईक करा, शेअर.
हां ओके ओके. बघा बॉलिंग कोणाची पडत नाही, पण बघा हे बघा प्रयत्न किती चालू आहेत ते बघा. हे सगळे प्रयत्न चालू आहेत जिंकण्याचे. आणि तसं काय टेन्शनची गोष्ट नाही आहे. दोन्ही टीमी आपल्या कोकणातलेच आहेत, दोन्ही पण फ्रेंडशिपमध्येच खेळत आहेत. पैसे लागलेत पण फ्रेंडशिपमध्ये.
आम्ही हरला म्हणून फिल्डिंग नाही गेला नेहमीप्रमाणे.
नाही, टॉस जिंकला आम्ही.
अरे जिंकला जिंकला म्हणून तुम्ही सांगा.
शूटिंग करता काय नाही, आमचे प्लेअर चुती आहेत म्हणून आमची परिस्थिती आहे.
ओके, पण दोन्ही टीमी दोन्ही टीमी कोकणातल्याच आहेत ना?
दोन्ही टीमी म्हणजे आम्ही शेजारी शेजारी फ्रेंडशिप मध्ये आमचीच पोरं आहेत.
फ्रेंडशिप फ्रेंडशिपमध्ये खेळतो ना? हां मग एन्जॉयमेंट,
एन्जॉय.
असल्यांमुळे अशी वाट लागली आहे आमची.
पण ओनली एन्जॉयमेंट ना?
सगळे धड नाही रे, सगळे धड नाही, काय नाही, रांडे ते एकमेकाचे काढतात.
होय रे, ए ओनली एन्जॉयमेंट ना? Enjoyment enjoyment. आणि हे दिव्याचा टर्फ आहे, दिव्याला खूप आपले कोकणी लोक आहेत. हे बघा
नाहीतर काय,
यांचे हे आमचे महत्त्वाचे प्लेअर आहेत, batsman, bowler, all round.
allrounder fielder माहिती कॅच घेतली आणि मी येऊ का युट्यूबला?
Okay okay okay. कॅमेरा कॅमेऱ्यात बघा. हां बोला.
धन्यवाद. आता आम्हाला थांब थांब आता आम्हाला इथे मैदानात आम्ही आलो आहे.
हां
तिसरी मॅच जिंकता जिंकता आम्ही हरलो आहे, पण ही मॅच आम्ही इन्करेजली जिंकूच.
ओके, कॉन्फिडन्स कॉन्फिडन्स आहे आपला.
ओके, आमचा बॅट्स कॉन्फिडन्स आहे, फक्त बॅट्समॅनवर कॉन्फिडन्स थोडा लूज आहे, कारण की नवीन आहे.
ओके
शेवटून तीन नंबरला उतरतो, आता पहिला उतरलाय, ते जरा फोकस कर त्याच्याकडे दाखव जरा.
ओके ओके,
आणि त्याच्या बॅटिंग दाखव. ये ये बाहेर ये. असंच मगाशी सांगत होतो, असंच मगाशी सांगत होतो माका.
बोला बोला आता बोला आता बोला.
त्याला मगाशी वाटत होतं की सोपं आहे याची बॉलिंग, आता तो बॅटिंग करताना बघ त्याला बॉल.
ए, मी चौकार मारले.
आता बॉलिंग बघा. ह्या बॉलरला खेळणं किती शक्य अशक्य आहे ते तुम्ही सांगा. बघा.
अरे जिंकणार मी, थांब, त्यांची बॅटिंग बघूचे माका माका बाहेर बोलायला.
ए तो षटकार मारलाय तो माझ्या पाठव, म्हणजे तो टाकी दुसरो. कप्तान आता खेळतो आहे, बघूया आता काय करतोय संघासाठी.
वाईट बोला. पुन्हा एकदा वाईट आहे.
शबास शबास, बरोबर.
आता भडकलो हा. लय गाई खाल्यानं.
Yes bro, where are you bro?
ह्या कोण ह्या कोण गेला उंडग्या?
अरे असे लगेच उठून नको रे जा.
काय बोलतो?
माझा उंडग्या जोड गेलेला बघ आता कसा काय आता.
ठेवलाय ना मला लवडा ठेवलाय ना तुझ्या.
ॲ, बघितला?
आता तुझ्या मोबाईलवर मारणार असतो.
होय, मोबाईलवरच मारला नसतो.
उद्या आहे ना तू, उद्या देणार ना तुला मी. अरे पाहिजे असं करणार का आता लवड्या तो असं करणार.
तर आता शेवटची मॅच चालू आहे, बघू शकता तुम्ही शेवटची मॅच आज. फर्स्ट टाइम पहिला पहिला षटकार, पहिला षटकार.
हे किती बॉल हो गया?
मर रांडे असं तो पाशी.
बॉल बॉल गेला, बॉल गेला,
काय रे?
आउट. सर्व मॅची हरलोय, दोन्ही सिरीज हरलो, एक मॅच जिंकलो आम्ही, एक सिरीज आम्ही जिंकलो, दुसरी पण सिरीज, तीस चौथी सिरीज हरलो.
कसं करतो
किती झालं काय? किती झालं होता ते? सत्तर टक्के.
हरला हरलो म्हणून ना.
ओंकार गया. अरे किती करतात ते का? याचा कॅल्क्युलेशन असं होतं. ओंकार दाखवते थांबूया कॅल्क्युलेशन.
लाईक करू सांग.
लाईक करो, सबस्क्राईब करो, फॉलो करो. कॅल्क्युलेशन बघेल.
तर आम्ही अ, दोन सिरीज हरलो, सॉरी तीन सिरीज हरलो, एक सिरीज जिंकलो. तर आम्ही आता हे ज सर्व जे भाडं आहे दहा वाजल्यापासून एक वाजेपर्यंत ते सर्व आम्हाला भरायचं आहे. तर ही पुढची टीम आली आहे, ह्यांनी एक ते पुढे सहापर्यंत बुक केलं आहे. तर ही मुंबईचं जीवन आहे, म्हणजे असं खेळतात. आता ही नवीन टीम आले आहे, हे आता अ, खेळणार आहेत नवीन टीम आणि ही विनर टीम आहे. आमच्या गावचेच आहेत सगळे, कोकणातलेच आहेत, त्यामुळे काय दुःख नाही, हारला जिंकल्याचा काही दुःख नाही. आणि यांची चर्चा बघा, चर्चा.
पैसे पाठव ना याच्यावर.
दोन वाजता जेवण हा चिकन.
काय पण ना गाळ पडता.
तर दोन वाजता खा दिलेली हा कांदे पोह्यांची.
आता चिंताची भीती वाटायला लागली आहे बाबा.
अरे फक्त नंतर कांदेच लागते नाही, पोहे पण लागा पोहे.
कांद्याचा ते एवढंच होतो कांदा तो नंतर.
पोहे भात काय विचारला तरी?
ते मुन्नाला विचार ना कांदा किती लागेल, मुन्ना कांदा किती लागेल.
प्लॅनिंग हा टी शर्ट घाल. प्लॅनिंग म्हणजे चेंज हा. कांदे पोह्यावरसून आम्ही खिचडी भात इल्ले हो, कारण शाप आम्ही वैतागलेले हो, हरण हरण वैतागलेले हो.
पोहे काळे असल्यामुळे.
हेका आता उघडूच घेतलंय मी हा गौऱ्या. आता माझा ना नाईला जा. ओमकार टी शर्ट घाल आता तू.
ते चावी काय आहे ती?
चावी नाही होती मला, ती ती लावलं तुझ्याकडे लावल्या.
असो कापता बघा. गावात असताना तांबटो खंय ठेवलेलो ते का माहिती नसायचो.
चावी आहे रे ती.
आणि आता कापता बघा. म्हणजे ह्या मुंबईचा जीवन जा हा तर शिकण्यासारख्या असा. हा बघा हे उडावला बघा खंय टोमॅटो. हो अकडे इलो.
पुढे धार नाही आहे, पाठी धार.
पुढे रुजली आहे. दोन वेळा सत्तर सत्तर टक्के देऊचे लागले त्या ह्याच्यात मी आहे.
मी त्याच टेन्शन मध्ये आहे.
आणि एका भात होय फोडणीचं आणि काय पोहे होय.
पोहे कॅन्सल.
आईस्क्रीम नाही खाल्लं.
काय नाही आमच्या बॉलरांना सुद्धा.
आईस्क्रीम कसाक नाही गावला तर सांगशील?
बॉलर आणि फिल्डिंग पण.
कसाक नाही गावला?
आईस्क्रीम नाही झालं, आमचं स्कॅनर झालंच नाही होतं.
ओंकार पेडणेकर.
हाकलवून लावल्यान हाकलवून लावल्यान.
पहिले दोन तीन मॅची
युट्यूब
काय
<laughs>
कुशल कॅची सुटले ना, हातातली कॅची सुटले हातातली जाग्यावरती.
अरे पण म्हणजे नाही तो मजबूर हवा.
अरे काय विषय येऊन अरे टीचो बॉल हा किंवा हार्ड टेनिस बॉल हा, सॉफ्ट टेनिसचा बॉल एका हातात कोण पण कॅच घेत नाही.
तर रवत नव्हतं पाठी.
अरे मी पाठी होते पहिलं, बॉल येत नव्हते, मग ते मन मनात पुढे मी स्पीडिंग करत होतो.
पाठी लावल्यावर पाठी बॉलच यायचे ना, पुढे राहतो तर पुढे नाही यायचे बॉल.
माझ्याकडे फक्त दोनच बॉल इले.
दोन्ही वेळा तू जाणार होतो बाहेर.
बाहेर म्हणजे तो झायार झायार टाकलो.
अरे पाय गेले तो ह्याच्या खाली, त्या ट्यूबच्या खाली.
भुतूर गेलो तो.
मुरगटलो असतो तर.
थंय जर नाही पडला असतं ना मी, शुभलो असं उलट पडलो असतो, आपटलं असतं चांगलं.
मोडलो असतो.
कारण शुभलं असं म्हणून धाव देतो की
बरं भूषणे, आता भातात काय काय घालणार असं सांग माका सविस्तर.
नाही माका नाही जमत, हा. पाय जरा.
भूषण सविस्तर. कांदो टोमॅटो झालो भूषण अजून.
कांदा टोमॅटोची ग्रेव्ही करणार मस्त, त्याच्यात मसाले घालणार जे हवे त्याच्याकडे.
किती प्रकारचे मसाले घालणार?
चार पाच प्रकारचे ते सगळे मसाले टाकणार.
दहा एक प्रकार काय काय तर
हा.
आणि मस्त ग्रेव्ही बनवणार.
तुमच्याकडे तो
चांगलं दूर आहे ना.
तुमच्याकडे तो
तांदूळ टाकणार धुतलेले पांढरे शुभ्र.
हा. आणि डायरेक्ट कुकर.
आणि डायरेक्ट पाणी दोन वाटे पाणी टाकून मस्त कुकर मध्ये लावून शिट्टी देणार.
ज्यांका खावचा ते खावा.
Rice okay.
ज्यांका खावचं त्याने खावा.
हा.
एक वाटी तांदूळ, दोन वाटी पाणी.
शेजवान चटणी पण हा भूषण होईल तुका मार फ्लेवर हा.
वाट लावतो नको.
चल धर, धर.
लसूण नको टाकू तो चॉप करून.
हा लसूण आहे का?
लसूण तिकडे दिले.
लसूण असे झेजरून टाक, कोणी टाकू नको.
मिरची नाही टाकत आहे? हा भूषण, मिरची.
मिरची नाही, आपण मसाले भात करणार ना.
Okay okay, thank you so much. हा
आईला हळद, हळदीच्या बाजू धने पावडर आहे, धने पावडरच्या बाजू जिरा पावडर आहे, जिरा पावडरच्या बाजू गरम मसाला आणि मध्ये हेवा सब्जी मसाला.
हा.
आमची बाई घराकडे आहे किती महिने?
दोन हजार एकवीस पासून आहे मी.
दोन हजार एकवीस पासून घर आमच्या घरातच हा. नोकरी नको पण छोकरी काय असली तर सांगा.
मला कोण नको, एकटं राहा मी.
गावात
माका घेऊ नको तू तकडे काय आता तकडे कर.
वाजले किती? वा- दीड वाजलो, दीड
मंडळींनो बघा.
दीड वाजता आम्ही आता ते उठलं मंडळी.
बघा.
आणि हे बघा काय त्याला चहा आणि खारी दीड वाजता. ह्या बघा काय ह्या काय त्या बघा, चहा आणि खारी. शंभू
माका खंय दाखवता आणि
उघडे बघून दोघ जण. तर येवा एक वाजता चाय खाऊ, चाय आणि खारी.
घरच्यांनी बघितल्यानी ना दिवेशान दाखवल्यान फक्त. लाईट बंद करून दाखवू घड्या पेटता माझा कसा.
बघू शकता सकाळचे किती वाजले होते? सव्वा तीन वाजा पाच मिनिटं. आणि आमची फ कांदे फवाची खास कशावर भागवत होती बघा. हे बघा राईस एकदम भारी. आकडे बघा रे उघडे बंब. ह्याका तर भूकच लागलेली आहे नामन्या मल्याक.
मस्त आला विषय
भूषण एक नंबर हा. कसं आलं घ्या.
मस्त.
चला आता मी जेवू घेत आहे. लोणचा पण आपल्याकडे व्हेज हा.
चिकनचे पीस काही भेटत नाही.
ह्या चालू झाली काय रे एकादशी ना.
आषाढी कार्तिकी.
चला तर जेव घेवा मंडळीनो. हे सकाळचे सा सव्वा तीन होता. काव दाखवू काय तुमका? दरवाजे बंद होत म्हणजे समजान जावा तुम्ही. सकाळचे सव्वा तीन होत, संध्याकाळचे सव्वा तीन नाही होत.
अरे म्हणता काय दाखवू काय तुमचा? आणि बरोबर म्हणता दरवाजा बंद तुम्ही समजा ना.
बरोबर हा, त्यांका सांगल्याशिवाय पटणार हा. ते म्हणते तुम्ही दरवाजे बंद करून काव का म्हणून सांगशाल खोटा काहीतरी. तर आमची खास बघा आम्ही कशावर भागवता ते भातार. म्हणजे खेळान दमलो आम्ही. ह्या आमवान काय घेतल्या ना बघा ना. हा
खेळान दमला होता ह्या पण सांग आमका तिघांका तीन कोड घेतला आम्ही.
हा तिघां तीन कोट पण चढलेत आमच्या रथ.
पिटूचे दादा.
फिटूचे हत बघूया, डोळे उघडे रावले तर पिटवणार भात खाल्यावर. चला तर मित्रांनो जेव केव्हा म्हणजे सकाळी नाश्ता स तीनचो.
चला तर जेव केव्हा बटाटे बटाने बनवलेली डाळ. भट आमचं बघा नालो नाही हा, पण भटच हा.
लावता
आंघोळ केली नाही भटाने.
बटाटे आंघोळ केलेली नाही आणि बटाट्याची भाजी केल्यानंतर त्याने आंघोळ केलं ना.
हा मी थांब टी शर्ट घालतो नंतर
आणि ब्लॉग बनवता त्याला तर कॉलगेट पण नाही करू का.
आणि <laughs>
तो उठलं तसंच खाता सकाळपासून.
आणि काय ना काय आयडिया देता. ह्या बघा, या मटण नाही हा, बटाट्याची भाजी आहे. याच्यात काय रे?
Rice.
Oh my gods, Indrayani rice नाही आपलं गावठी कसलो अरे तो.
किती जणांचा भात केला तुम्ही?
हा सहा जणांचो.
हे भजी खोल ना ती लोणचं आण रे.
बाबा तो अजून एक पेलो म्हणता पेलो टाकूच लागलो, भात पडलो ते आणि तांदूळ
अजून एक अजून एक सांगतो.
त्या
पडले.
अरे त्यांना पेलो टाक म्हटल्यावर भात पडलो मेले तांदूळ
दिवशी अर्ध्या टोपाच्या वरती भात उरलेलो टाकून देतो लागलो.
गुलाबजाम आज जेवताना खातो नंतर खातेला.
नंतर नंतर
सगळ्याच नंतर खाणार हा. आणि बट
नंतर एकाच ह्याच्यात घ्यायचे.
गुलाबजामची टेस्ट राव इथे देवाला.
बटाट्याची भाजी, सॉरी भजी.
हे चल बस खाली. व्हिडिओ बंद चालू आहे काय? उंडाकता उंडाकता निसतो.
भैया भैया
जेवते नंतर करतो.
ओंकार तू काल रात्री काय गेलं? खेळाक नाही लोक.
माहिती आहे खेळा गेले खेळा गेले तर माहिती आहे.
थांब थांब, इकडे मारू नका, टी शर्ट घालतोय.
रात्री रात्री सकाळी पाच वाजता घरात गेलो तर इथे गायबच झाले.
जेवते
चला काय झालं, आता आम्ही जेवता आहोत.
हा गाई जाणू
गाईच, आता आम्ही जेवायला चाललोय. सॉरी, जेवायला चाललोय कसं करा, आता मी जेवतोय.
जेवायला बसतोय.
नमस्कार मंडळी, आज आमच्या मित्रांनी म्हणजे आमचे परम मित्र भूषण कामतेकर
भूषण कामतेकर यांनी
तुझं नाव लिहिलंस काय सांग.
मी आंघोळ विंघोळ करून आला या बघा.
आज काय बनवलंय? डाळ बनवली आहे, विकी भटाची डाळ.
हा म्हणजे त्याच्या पद्धतीतली डाळ आहे
ओके, हे भजा आहे मस्त आहे की असं खायचा
तो जशी बनव भजी आहे, छान लागतं. भूक लागल्यावर सगळं काही छानच लागतं.
हे महत्वाचा.
मग त्याला फालतू घेऊन येत असते.
तर काय करू, मला त्याच्यावर तेच भेटलं.
तू त्यांच्यात फोन करून विचारायचं असतं.
योगेश भाई बोलला तिथून घेऊन ये, मागे जाऊन
या ठिकाणी सेल्फ सर्व्हिस आहे,
हां स्वतःच्या हातानं व्हाया तेवढा घ्यावा.
बुफे पद्धत आहे.
एवढं एवढ्याच्या नंतर
कसलं बोला
भात काढ रे बाजू. डाळ बघू शकता किती घन आहे ती.
हो, माझ्या कोणा कोणाचे नंबरच बघा. पुन्हा म्हणजे का
कांदा भजी आणून सांगितलं, लावू कांदा भजी बघा आणल्या ना. त्याका सांगला मिक्स कांदा भजी घेऊन ये. कांदा भजी कधी दिसतो तुमका? हे बघा, हे बघ, हे बघ,
कांदा भजी.
लोणचा दे रे. तुझी कसा बोला
बघ बघ.
हे बघा, ही आवडती चटणी. हे कोणा या ठेचो जगा दे, जगा दे ठेचो.
ह्याचा ह्याचा
मिरची खातलो मग ठेचो को सांगू को.
नरम झाली तशी.
अरे अंडी आणलंय कधी?
म्हणजे जेव केव्हा हे जेव बोलवा.
गायदानं जेव केव्हा
आम्ही आता जेवतो आम्ही.
गाईज कमान जेवायला या लवकर.
आज भट वाढलो आम्ही. ए आज भट वाढलो रे आम्ही.
भट वाढलेलो हा, जेव केव्हा.
हिना नाता भट वाढलेलो.
टोप बघा, टोप बघा, टोप सपत दिल्यात लवकर यावा.
एकादशीचा बटा.
बरं काय करतो?
तर आजचा संडे आमचा
काका तुला गेला.
संडे काय आज हे आहे ना, काय उपवास कसलो,
आषाढी एकादशीचा उपवास आज.
आषाढी एकादशी
त्यामुळे आपण काय बनवलंय.
चिकन बनवायला भेटले नाही त्याच्यामुळे आज
व्हेज राईस
व्हेज. काय बोलतात ते गाणं?
मेड बाय माझं नाव घे.
मेड बाय भूषण.
हा
गौऱ्या काय पडलेलीच नाही हा, कोण जेवणाचा जेव नको, तो डायरेक्ट वाढू घेतल्या.
मला पण भूक लागलेली हा, मी पण जेवतो.
गौऱ्या कोणचा ओंकारचा ताट बनवतो ना
हे माझ्यासाठी ताट आहे.
स्वतःचा
स्वतः?
ते कोणावरती कोणावरती मेहरबानी करत नाही.
सेल्फ सर्व्हिस self service
उद्या वगैरे पण दाखवतो लागतं.
जा तुका मी सांगतो उद्या जा दाखव नाही.
गौऱ्या काय शब्द बोललंस?
self service.
इथे कोणावरती मेहरबानी होत नाही, सेल्फ सर्व्हिस आहे. Okay bro.
Buffet, only buffet.
गुलाबजाम कर.
गुलाबजाम का?
दुपारी आणलेले गुलाबजाम अजून नाही खावले.
हा हा परत शब्द एक, हा हा वाक्य परत जाऊ गया.
गुलाबजाम आहे ना दुपारी आणले ना, पण अजून आमका गावले नाही. दुपारी जेवल्यानंतर खाऊचे होते, पण ह्यो विसरलो.
हा वाजले किती आता?
आता वाजले रात्रीचे अकरा वाजले, पण अजून आमका गुलाबजाम भेटले नाही.
आणि आता गुलाबजाम. ओके ते दाखवा, उघडा
उघडू बाहेर
गुलाबजाम उघडा.
ओंकार ह्या घेऊन ये ना भांडा काय
आज आईस्क्रीम
मीठ लागलं रे,
कसलं भांडा कशाचा ना भांडा घेऊन आपण?
भांडा हो, चमचा घेऊन ये फक्त एक.
हा चमचे घेऊन येतो.
गौऱ्या घे ना ह्यो भात आधी, ह्यो घ्या, ह्यो खाऊया ना आधी.
भांडा कसं का एवढे पत्र
काय
नको मीठ लागलं
जास्त वाटतं? मी डाळ भात खातोय,
जास्त आलं.
असं वाटतं.
स्पेशल मेनू दुपारचा आमचा आत्ता ओपन होतोय.
चमचा घेऊन ये.
स्पेशल मेनू गुलाबजाम.
ए चमचा घेऊन ये चमचा.
ओके
थंड.
वा, दुपारचे गुलाबजाम आता आमका खावचे, दुपारी खाऊ आणलेले होते.
बिघडते.
आणि आम्ही खातो इथं फ्राईड राईस, सॉरी म्हणजे फ्राईड राईसच आहे पण व्हेज आहे. कोकणी भाषेत जो बनतो तो फ्राईड राईस.
पाणी काढ.
हा प्रकार तुम्ही बघितलात, हा प्रकार कुठला आहे माहिती आहे? चार गुलाबजाम, गोळी डाळ, भात आणि त्याच्यात त्यांना काय टाकलं ना माहिती आहे?
लोणचा लोणचा गुलाबजाम
लोणचं नाही, गुलाबजामचं रसो टाकल्यान. रसो म्हणजे काय म्हणतात त्या रे? पाक पाक
काय Kokancho Papan काय करता?
पाक. ह्याच्यात जर जरासा तूप असता तर काय मजा येईल असती ना.
मला तू आवडत नाही.
हा सेम आपण दोघे एकच आहे.
माका नाही आवडत.
हात वर कर यो. ओके चला. तर आमचं यो असं योगो भारी आहे माणूस. योगासाठी काही पोर असत तर बघा, मी परत परत ताच सांगतो तुमका काय.
मागा पोर बघू नको तुम्ही.
त्यांना बघलेला हा फक्त नोकरी काय असत तर सांगा.
आज जाणार होतो पण गेलो नाही.
तर मंडळी आज संडे आपला उपवास आहे आणि आज गुलाबजाम पूर्ण शेवट करतोय. खिचडी छान बनवली होती, डाळ पण दुपारची मस्त
काय माहित नाही.
आई थोडं मराठी माणूस आहे, आई थोडं.
बनवली होती.
हा
आणि
हा, मला शेलार फक्त
आरती आज आषाढी एकादशी.
तर मंडळी आज मस्त संडे गेला आमचा.
पार्टी
म्हणजे आम्ही नॉनव्हेज काहीच खाल्लं नाही आज उपवास असल्या
आषाढी एकादशी.
आशिष शेलार क्रिकेट
कारणाने. हे सगळे मित्र आपले इथे.
तेवीस क्रिकेट
सकाळी सकाळी योगाच्या औषधं खाऊन इलो.
गौरव खंय गेलो रे? हा गौऱ्या, गौऱ्या
सकाळी सकाळी योगाच्या औषधं खाऊन इलो. आज चिकन नॉनव्हेज काय नाही.
हा हा थोडा बायकोसोबत बिझी आहे, म्हणजे मुलासोबत बोलतोय स्वतःच्या. म्हणजे फॅमिली असली तरी आम्ही मित्र मित्र एकत्र असतोच कायम.
बाकी काय नाही. कोणता
आणि आजचा शेवट म्हणजे वाजले किती आता तुम्ही बघू शकता.
कोणता म्हणजे?
किती रे उलटा घड्या दिसता.
हा?
अकरा पंचवीस
नाही.
अकरा पंचवीस झाले.
आज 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 आषाढी एकादशी.
हा घड्या उलटा दिसता पण अकरा पंचवीस.
पंचवीस.
तर स्वीटने आम्ही एंड करतोय.
काय माहिती.
आम्ही त्याला एक्स मानला होता.
गावात आहे तुझ्या. हो.
जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ आवडला नसेल तरी पण सबस्क्राईब करा. असेच कॉमेडी व्हिडिओ येत राहतील.
हो.
काय करा?
काय माहिती.
Omkar,
Subscribe.
Good night.
ओंकारच्या छातीवरचं now दाखव.
sweet dream, take care.
काय माहिती.